लोकांचा पगार आला की दुसऱ्या दिवशी संपून जातो. बँकेमध्ये जमा काही राहत नाही, शिल्लक राहत नाही आणि म्हणून हा जो आकडा आहे हा हळूहळू कमी होत जातो. मित्रांनो, जमा आहे तुमची सॅलरी, तुमचं इन्कम, बँकेमध्ये सेव्हिंग राहत नाहीये. तर अशा वेळेस काय करावं? ह्या दोन दिवशी जर का तुम्ही तुमच्या बँकेमध्ये कॅश जमा कराल तर त्या सेव्हिंगमध्ये तुमची वाढ होत जाईल. ते कर्ज आहे ते कर्ज तुम्हाला कुठल्या दिवशी फेडायचं आहे, जमा करायचं आहे, तर लक्षात घ्या हे दोन वार फार महत्वाचे आहेत. व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा आणि सर्वांना आपले व्हिडिओ नक्कीच फॉरवर्ड करा. मित्रांनो, जर का तुम्हाला असं वाटतंय सेव्हिंग खूप वाढावी, तुमची दिवसांदिवस प्रगती होत राहावी, तुमचा खर्च कमी व्हावा, काटकसर तुम्हाला करायची आहे, परंतु तुम्हाला गुरुवारच्या दिवशी, बुधवारच्या दिवशी ह्या दोन दिवशी आपल्या बँक अकाउंटमध्ये बँकेत जाऊन पैसे जमा करायचे आहे. कॅश असतील शंभर रुपयापासून लाख किती पण असतील ते नक्कीच ह्या दोन दिवशी जमा करा मित्रांनो. आणि अनुभव तुम्ही नक्कीच सांगा, नक्कीच तुम्हाला फरक वाटेल. पैसा पण तुमचा हळूहळू वाढत जाईल, सेव्हिंग वाढत जाईल. आणि कर्ज आहे तर दर वर्षाला एक ई एम आय नक्कीच एक्स्ट्रा फेडत जा. दिवाळीचा बोनस असेल, कुठला एक्स्ट्रा इन्कम आलेलं असेल, नक्कीच एक तरी एक इन्कम, एक तरी इन्स्टॉलमेंट नक्कीच तुम्ही एक्स्ट्रा पे करत जा, कर्ज लवकर कमी होईल. धन्यवाद.